नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. किलोवर दावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगत आहे. आवक झाली दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत. पुणे मांजरी बाजार समितीमध्ये चारशे एकोणसाठ क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर छत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चौ चोपन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये सत्त्याण्णव क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर बाजार समितीमध्ये तेराशे वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर बारा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये दोनशे ऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये नव्वद क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये सव्वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीमध्ये अठरा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर सात रुपयापासून जास्तीत जास्त तेहतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये तीन क्विंटलची आवक दाखवत आहे, कमीत कमी चाळीस तर जास्तीत जास्त सा पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये चौदा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस तर जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज पुणे बा पुणे बाजार समितीमध्ये एकोणीसशे बासष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपये होता तर जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये आठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस जास्तीत जास्त पस्तीस. पुणे मोशीमध्ये तीनशे एकोणसाठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये सातशे क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. चंद्र चांदवडमध्ये सहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त अडतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पेनमध्ये एकशे ब्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चव्वेचाळीस जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाईमध्ये सत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये असं ऐंशी क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये सत्तावीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस तर जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. प पनवेल बाजार समितीमध्ये पाचशे पंचावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस तर जास्तीत जास्त सत्तेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये पंधराशे दोन क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते.
सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये त्र्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पस्तीसपासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये बारा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्र पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये तीन क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नारायणगाव बाजार समितीमध्ये एकतीसशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. नारायणगावमध्ये टोमॅटोचे भाव तेजीत आहेत. हेच रोजचे रोज पुणे, मुंबई टोमॅटो बाजार भाव आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.